करू का?
चालू करू का? नमस्कार मंडळी, जय खानदेश. व्हिडिओ करण्याचा मुद्दा असा आहे की आज अकरा एक दोन हजार पंचवीस, तर आज माझा वाढदिवस आहे. तरी आमचे सरगम बँडचे मालक संजू भाऊ, त्यांनी माझ्यासाठी केक आणलेला आहे. आणि तरी माझा बड्डे चिंचाळे गाव, चिंचाळे मामाला खानदेशामध्ये असं म्हणतात त्याला, तिथं माझा बड्डे साजरा करणार आहेत आणि संजू भाऊकडून माझ्या वाढदिवसाची पार्टी सर्व सरगम बँडच्या कारागिरांना देणार आहेत. मी त्यांच्या मनापासून आभार व्यक्त करतो आणि असाच प्रेम ठेवा संजू भाऊ, तुमचा बँड मी कधीच सोडून जाणार नाही. दोन शब्द संजू भाऊ, दोन शब्द संजू भाऊ, दोन शब्द संजू भाऊ बोलणार आहेत.
आज आम आणि या वाढदिवसानिमित्त आज आम्ही सरगम बँड पार्टीचे सगळं कारागीर, मालक, संचालक सगळे मिळून आज सागर भाऊचा वाढदिवस साजरा करत आहोत. आणि हा घ्या.
बँडनी गाडी बंदी का पाहिजे पट.
मोबाईल.